नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण crosspatti तयार करण्याची प्रोफेशनल म्हणजेच परफेक्ट पद्धत कशी आहे हे पाहायचं आहे. तर पहा, जेव्हा सुळसुळीत कपडा असतो त्यावेळेस आपल्याला पहा, मी इथे जशा चार क्रॉसपट्ट्या काढलेल्या आहेत पहा इथे, त्या पद्धतीने आपण चार क्रॉसपट्ट्या काढायच्या आहेत. इथे पहा, ह्या दोन आणि ह्या दोन अशा चार क्रॉसपट्ट्या आहेत. आपण काय करतो, अस्तरचा ब्लाऊज असलं की अस्तरच्या दोन आणि ह्या मेन फॅब्रिकच्या दोन अशा क्रॉसपट्ट्या काढत असतो. जेव्हा कॉटनचा कपडा असतो त्यावेळेस पहा, जी crosspatti आहे ती सहजपणे लावली जाते, परंतु जेव्हा सुळसुळीत कपडा असतो त्यावेळेस आपल्याला crosspatti जोडण्यासाठी प्रॉब्लेम येतो. सुळसुळीत कपडा काय होतो, ताणला जातो, त्यामुळे crosspatti जी आहे ती पहा लावल्यानंतर अशी गुंडाळी झाल्यासारखी होते, तिथे फुगा येतो आणि अशी तिरकी वगैरे होते. तर त्या पद्धतीने होऊ नये म्हणून सुळसुळीत कपडा असेल त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे पहा, अशा पद्धतीने चार चार क्रॉसपट्ट्या काढायच्या आहेत. तर ह्या अस्तरच्या चार आणि मेन फॅब्रिकच्या दोन अशा क्रॉसपट्ट्या काढायच्या आहेत. आता ही सरळ बाजू आहे, तर पहा ह्या ज्या दोन क्रॉसपट्ट्या आहेत त्या मी अशा खाली ठेवणार आहे. तर इथे ह्या मेन फॅब्रिकच्या एका क्रॉसपट्टीसाठी ह्या अस्तरच्या दोन आणि ह्या मेन फॅब्रिकच्या क्रॉसपट्टीसाठी या अस्तरच्या दोन अशा ह्या आपण पट्ट्या घेतलेल्या आहेत. तर एक बाजूला ठेवते आणि तुम्हाला मी एक तयार करून दाखवते. तर काय करायचंय पहा, मेन फॅब्रिक आहे तर मेन फॅब्रिक सेंटरला ठेवायचं आहे आणि या बाजूला एक आणि आतल्या बाजूला एक अशी ही अस्तरची crosspatti ठेवून घ्यायची. म्हणजे काय, अस्तरची crosspatti जी आहे ती वरती एक आणि खाली एक आणि मध्ये मेन फॅब्रिकची crosspatti ठेवायची आहे. आणि शिवताना पहा, हे जी अस्तरचं crosspatti आहे अस्तरची ती आणि ही वरची अस्तरची crosspatti अशी पहा मॅच करून शिवायची नाही, वर खाली होऊ द्यायची नाही. इकडे सुद्धा हे टोक पाहायचं, आपली crosspatti बरोबर आहे का हे पाहायचं. तर इथे पहा हे बरोबर आहे. मेन फॅब्रिकची crosspatti जी आहे ती नेहमी एक्स्ट्रा काढून घ्या. म्हणजे पहा, जर एखादा कपडा धागे निघणारा असेल तर त्यावेळेस सारखे धागेही निघत राहतात आणि सुळसुळीत असला तर निसटतो सुद्धा स्टिच करताना. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने crosspatti जी आहे ती शिवायची आहे. तुम्ही सर्वच ब्लाऊजसाठी शिवली तरीही चालते, मी सर्व ब्लाऊजसाठी या पद्धतीने शिवते, परंतु पहा काही काही वेळेस कपडा कमी असतो त्यावेळेस तुम्ही दोन काढल्या तरी चालतील, परंतु शक्यतो याच पद्धतीनं शिवायची आहे. याने काय होतं, खूप छान असं फिनिशिंग येतं ब्लाऊजला आणि क्रॉसपट्टीला सुद्धा. तुम्ही पाहालच, मी जोडून सुद्धा तुम्हाला crosspatti दाखवणार आहे. आता इथे मी अर्धा इंच मार्जिन सोडून जोडून घेते ही crosspatti.
आणि हा राहिलेला कपडा जो आहे तो आपण कट करून काढायचा. पहा, या साईडचा कपडा जो आहे तो आपला सरळ आहे आणि हा आतमध्ये आहे तो उलटा आहे. म्हणून मी पहा आता यामध्ये ही जी वरची क्रॉसपट्टी असते, मेन फॅब्रिकचा हा सरळ भाग आहे, त्याच्यावरची जी क्रॉसपट्टी असते ती आपल्याला अशी इकडे फोल्ड करायची. हे जे मार्जिन आहे ते पहा इकडेच ठेवायचं असतं. नेहमी आपण कंबरपट्टी लावा किंवा दाबटीप द्यायच्या वेळेस हे जे कुठे कुठे आपण दाबटीप देतो जिथे तिथे आपण काय करायचं आहे, ही जी पट्टी असते आपलं मार्जिन जे असतं ते इथं फक्त कपडा असा यामध्ये असा फोल्ड इकडे फोल्ड करायचा आणि ही बाजू जी आहे ती पहा इकडेच राहिली पाहिजे. आणि यावरती एक दाबटीप देऊन घेऊया. पहा एकदम कडेला अशी मी इथं दाबटीप दिलेली आहे. आता ही झाली, परत आतमधली आपल्याला मेन फॅब्रिक सोबत जोडून घ्यायची आहे, तर असे ही जोडून घेऊ आपण. हा मेन फॅब्रिकचा एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून काढूया. तर ही अशी तयार होते. परत ही फक्त क्रॉस पट्टी आहे पहा अस्तरची, ती अशी याच्यावरती फोल्ड करायची, ठीक आहे. आणि थोडंसं नकाने प्रेस करायचा, म्हणजे याच्यावरती आपण दाब द्यायचा आहे, म्हणजे पहा या पद्धतीने. आणि दाब दिल्यानंतर इकडे सरळ अशी क्रॉसपट्टी ही करून घ्यायची. केल्यानंतर पहा जर अस्तरची जी क्रॉसपट्टी आहे ती तुम्हाला इथे एक्स्ट्रा वाटली तर ती कट करून काढा आणि बरोबर करून घ्या. आता या क्रॉसपट्टीला फिनिशिंग कसं आलेलं आहे पहा, खूप सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. आता जोडताना ही जोडायची कशी हे पाहूया. याच पद्धतीने ही मी दुसरी सुद्धा क्रॉसपट्टी तयार करून घेईन. तर मी ती नंतर तयार करेन, परंतु आता हे मी तुम्हाला जोडून दाखवते. तर पहा हा 4 टक्स ब्लाऊज मी स्टिच केलाय, हा वरचा भाग आहे आणि इथे पफ पहा किती सुंदर असा आलेला आहे. आणि हा 37 साईजचा जो भाग आहे 4 टक्स ब्लाऊजचा तो आहे, ब्लाऊज 4 टक्स 37 साईजचा आहे. तर ही जोडताना पहा आता आपण या पद्धतीने जोडून घ्यायची. तर पहा हा जो भाग आहे सरळ तो असा यावरती ठेवायचा पहा या पद्धतीने. आता इथे हा आहे आपला ब्लाऊजचा वरचा पार्ट आणि ही आहे आपली क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टीचं टोक जे आहे ते थोडं पहा या पद्धतीने एक्स्ट्रा ठेवायचं. इथे तुम्हाला दिसतच असेल, पहा या पद्धतीने एक्स्ट्रा ठेवायचं. आणि हा ब्लाऊजचा जो भाग आहे तो असा गुंडाळून घ्यायचा मध्ये आणि ही अस्तरची क्रॉसपट्टी यावरती जशी ही ठेवलेली आहे तशीच ही सुद्धा अशीच ठेवून घ्यायची पहा. आणि हे भाग असे एकमेकावरती ठेवून यावरती एक शिलाई देऊन घ्यायची. पहा हा टक्स आहे, मेन टक्स आपला सेंटरचा जो असतो तो काय करायचा आहे, असा दुमडायचा आहे, नाहीतर काय होतं पप जो आहे तो चपटा झाल्यासारखा दिसतो. कटोरी ब्लाऊजमध्ये सुद्धा तुम्ही असंच करायचं आहे, टक्स दुमडा, नाहीतर तुम्ही टक्स जो असतो तो कट करून काढला तरी सुद्धा चालेल. आणि असे हे एकमेकावरती भाग ठेवायचे पहा इथे आणि शिलाई द्यायची आहे इथे या पद्धतीने. इथं डबल शिलाई देऊन घेऊया. डबल शिलाई दिल्यानंतर हे जे टोक आहे ते टोक पहा असं कट करून काढायचं क्रॉस पट्टीचं आणि हा जो आतला भाग असतो तो असा आपण बाहेर ओढून काढायचा आहे या पद्धतीने. पहा इथे मी हा भाग जो आहे तो असा ओढून बाहेर काढला आणि एक्स्ट्रा जे आहे ते आपण कट करून काढायचे क्रॉसपट्टी. थोडंसं पहा मी हाताने असं प्रेस करून हा भाग जो आहे पहा इथे ही आपली क्रॉसपट्टी किती सुंदर अशी जोडून झालेली आहे. एक्स्ट्रा जे आहे ते मी असं कट करून काढते. इथे तिरकं आहे का पाहायचं. जर पहा आपण जोडताना क्रॉसपट्टी जे टोक एक्स्ट्रा ठेवलेलं त्यामुळे काय होतं, हा भाग इथला कटोरी म्हणजे क्रॉसपट्टीचा एक पहा काय होतं तिरका होतो, म्हणजे एक तर इकडे एक्स्ट्रा होतो नाही तर इकडे असा तिरका होतो, कमी होतो. तर तो कमी होत नाही ही ट्रिक वापरल्यामुळे. तर आणि इकडे एक्स्ट्रा असेल तर तो काय करा, थोडं असं कट करून सरळ करून घ्या. तर इथे मी फोर टक्स ब्लाऊजचा हा एक पार्ट जो आहे क्रॉसपट्टी जोडून तुम्हाला दाखवलेला आहे. इथे पफसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलाय आणि क्रॉसपट्टीसुद्धा आपली जोडून एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा क्रॉसपट्टी तयार करा आणि परफेक्ट फिनिशिंग सहित ब्लाऊज स्टिचिंग करायला शिका. तर मी ही जी क्रॉसपट्टी तयार केलेली आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.